London Bridge is falling down.
तर आज आपण बनवणार आहे बार्बेक्यू चिकन, म्हणजे तंदुरी चिकन. त्यासाठी मी ते एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण 200 ते 150 ग्रॅम दही घ्यायचं. जर तुमच्या 1 किलो चिकन असेल तर 200 ग्रॅम घ्या आणि जर थोडं कमी असेल तर 150 ग्रॅम, 100 ग्रॅम त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता माझे 700 ग्रॅम चिकन होतं, त्यासाठी मी 150 ग्रॅम दही घेतलं आणि जो रेडीमेड बार्बिक्यूचा मसाला होता तो मी घेतला आहे, जो बाहेर पॅकेटमध्ये मिळतो तो मी त्यात मिक्स केला. ते पॅकेटमधला 1 किलोचं साठी ते पॅकेट होतं, त्यामुळे मी त्यातला थोडा ठेवून बाकीचा उरलेला सगळा मसाला घेतला. तो मसाला आता दह्याबरोबर मिक्स करून घ्यायचा. जर तुम्हाला रेडीमेड मसाला नको असेल तर त्यामध्ये रेड चिली पावडर, दही, हळद, गरम मसाला, किचन किंग मसाला, आलं लसूण पेस्ट आणि थोडी कोथिंबीर टाकली तर मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये मी चिकन टाकत आहे. ते चिकन आपण एकत्र त्या मसाल्याला पूर्ण लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. चिकन हे स्वच्छ धुवून घ्या. जर काही खराब लागलं असेल तर ते निघून पण जातं आणि चिकन धुवून घेतलं म्हणजे स्वच्छ पण होतं मस्त, असं आपलं खायला पण हेल्दी असतं. आता हे पूर्ण त्याला लावून घेतली पेस्ट. आता हे चिकन आपण 1 तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं, झाकून ठेवून देऊया. जर तुम्हाला विदाऊट बाहेरचा मसाला घालून न घालता व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. तसं मी आणखीन म्हणजे वेगवेगळे मसाले घालून बार्बिक्यूची रेसिपी मी टाकेन. आणि जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हे चिकन 1 तासासाठी आपण झाकून ठेवून देऊया.
आता 1 तास झालेला आहे, आपलं मॅरिनेट झालेलं आहे चिकन. त्यामध्ये मी तिखट होण्यासाठी 2 चमचे रेड चिली पावडर टाकलेली आहे. आता या चिकनला असं पाणी सुटलेलं आहे थोडंसं, छान असं आपलं मॅरिनेट पण झालेलं आहे. आता हे रेड चिली पावडर मिक्स करून सगळीकडे लावून घेऊया. तर हे मिक्स झालेलं आहे एकदम, सगळीकडे रेड चिली पावडर लागलेली आहे. आता हे चिकन आपण शिजवून घ्यायचं थोडंसं. त्यासाठी एक पातेलं ठेवले, पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तेल ओतून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आलं लसूण पेस्ट अशी थोडीशी लालसर होईपर्यंत थोडी भाजून घेऊया. जर तुम्हाला कढीपत्ता हवा असेल तर त्यामध्ये टाकू शकता. थोडीशी रेड चिली पावडर यात टाकायची असेल कलरसाठी तर त्यामध्ये पण टाकू शकता. हळद टाकू शकता. आता मी फक्त इथे मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत त्यामुळे मी इथं फक्त आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे. ती आता छान अशी भाजून घ्यायची. आता भाजून झाले आहे, त्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकून घ्यायचं. आणि आता हे चिकन सगळं टाकून घेतल्यानंतर एकजीव होण्यासाठी, ते तेल सगळीकडे लागण्यासाठी आपण त्याला पूर्णपणे हलवून घ्यायचं, वरती खालती करून. वरून कोथिंबीरही टाकू शकता तुम्ही. आणि यामध्ये पाणी न घालता असंच त्याच्या चिकनला जे पाणी सुटतं त्या पाण्यावरच आपण हे चिकन शिजवून घ्यायचं. ते एकत्र मिक्स करायचा, हा मसाला सगळीकडे लागला पाहिजे, तेल सगळीकडे लागलं पाहिजे. तर सगळे एकत्र झालेले आहे. आता याला आपण प्लेट झाकून ठेवूया. आता झाकून ठेवल्यामुळे त्याला छान असं पाणी पण सुटलेलं आहे आणि छान असं ते शिजण्यासाठी ठेवून द्यायचं.
एक 15 ते 20 मिनटात हे चिकन शिजवून आपल्याला तयार होतं. ते आपण सारखं अधूनमधून प्लेट ओपन करून खालती वरती करून घ्यायचं, नाही तर खाली चिटकेल आणि करपायला सुरुवात होईल. त्यामुळे सारखं हलवून घ्यायचं. जसं मी सारखं हलवलेलं आहे ते चिकन. आता शिजलं आहे का नाही बघण्यासाठी मी थोडंसं एक पीस घेतला तर आपोआप त्याचे तुकडे पडत आहेत. म्हणजे 90% हे चिकन शिजवून घ्यायचं. 90 ते 95% चिकन शिजले, त्यामुळे आता आपण गॅस बंद करायचा आणि चिकन थोडंसं हे वाफ जाण्यासाठी ठेवून द्यायचं, जरा थोडं थंड करून घेऊया. म्हणजे आपल्याला भाजताना पण ते हाताला भाजणार नाही किंवा सरळ भाजताही येईल. तर भाजण्यासाठी आपल्याकडे बार्बिक्यूची जर मशीन नसेल ते तर मी ते चपाती भाजण्यासाठी आमच्या जे जाळी असते ती ठेवलेली आहे. त्या जाळीवर आता एक एक पीस त्यावरती ठेवायचा आणि ऑलरेडी त्याला तेल आपण लावलं होतं. जर तुम्हाला बटर लावायचं असेल तर वरून थोडं थोडं बटरही लावू शकता आणि सगळीकडे असं थोडंसं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची, म्हणजे चिकन सगळीकडून छान असे भाजले जाईल. आता तुम्ही बघू शकता छान असं आपलं चिकन भाजत आहे. एकदम करपून काळं पण करून ठेवायचं नाही, थोडं थोडं काळसर असा त्याला स्मोकी फ्लेवर आला पाहिजे. तुम्ही चिमटाही वापरू शकता, जो आपण पापड वगैरे भाजण्यासाठी तो चिमटा असतो तो चिमट्याने आपण हलवू शकतो, चिकन वरती खालती करू शकतो. आणि चिकन हे छान असं आतून वरून कुरकुरीत आणि आतून असं ज्युसी आहे, त्यामुळे चिकन आपलं मस्त असं बार्बिक्यूही झालेलं आहे. तंदुरी चिकन आपण बिना तंदूरचं घरात बनवू शकतो. आता आलटून पलटून करून मी हे चिकन भाजून घेतलेलं आहे. असंच जसं मी हे चिकन भाजलं ते तयार आहे. आता उरलेलं जे चिकन आहे ते थोडे थोडे पीस ठेवून आपण भाजून घेऊया.
गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर एकदमच करपून जाईल, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवा आणि एक एक थोडंसं पलटून पलटून भाजून घ्या. जर तुम्हाला तेल आणि पाहिजे असेल तर बटर किंवा तेल वरून लावू शकता ब्रशने आणि ते भाजू शकता.
London Bridge is falling down, falling down, falling down. London Bridge is falling down, my fair lady. Build it up with sticks and stones, sticks and stones, sticks and stones. Build it up with sticks and stones, my fair lady. Sticks and stones will all fall down, all fall down, all fall.